नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हा मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ आहे मित्रांनो. त्याचीच थोडीशी आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 13 इंच बाय 13 इंचच्या बॅगमधला म्हणजेच आपला 12 ते 13 किलोच्या बॅगमधला हा नारळ आहे मित्रांनो. आणि नारळ कशा पद्धतीने आहे, त्याचं खोड वगैरे कशा पद्धतीने झालेलं आहे, तुम्ही सगळं काही पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. आता हे प्रत्येक रोपाचं जर तुम्ही खोड पाहिलं तर आता खोड निघायला लागलेलं आहे मित्रांनो. आणि हे 1.5 वर्षाचं रोप आहे. अजून याला जमिनीत लागण केल्यापासून 3 ते 3.5 वर्षामध्ये फळधारणा होणार आहे. आणि हाईट म्हणाल तर याची खूप कमी हाईट राहते. बुटक्या जातीचा नारळ आहे, बुटकी जात ही व्हरायटी आहे. आणि मलेशियन ग्रीन डॉर्फ, मलेशियन कशासाठी तर नारळाची साईज खूप मोठी येते. आता आपल्याकडे बुटक्या जातीमध्ये नुसता मलेशियन ग्रीन डॉर्फच नाही मित्रांनो, तिथे लोटन देखील आहे. गाडी लोडिंग करायची चालू आहे धुळ्यासाठी. आणि लोटन देखील आपल्याकडे आहे. लोटन ही देखील व्हरायटी फक्त शहाळ्यासाठी वापरली जाते. तसंच जी मलेशियन ग्रीन डॉर्फ व्हरायटी आहे ती शहाळं आणि खोबरं दोन्हीसाठी वापरली जाते मित्रांनो. तर तुम्हाला ही जे व्हरायटी हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा आणि व्हिजिट करणं शक्य असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. आपली नर्सरी Shailesh Nursery मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी 35 एकर, तसेच जिल्हा रत्नागिरी तालुका लांजा या ठिकाणी 15 एकर, अशी टोटल 50 एकरमध्ये विस्तारलेली आणि 1983 सालापासून या क्षेत्रात काम करणारी Shailesh Nursery मलकापूर आता नावारूपास खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. आपल्याकडे क्वांटिटीज देखील त्याच प्रमाणात आहे मित्रांनो. इथे पाहू शकता ही सगळी मलेशियन ग्रीन डॉर्फची सीझन आता संपलेला आहे मित्रांनो. सीझनला आपल्याकडे 50,000 रोपं होती, सीझन संपलेला आहे तरी देखील अशी चांगल्या क्वालिटीची आणि चांगल्या क्वांटिटीमध्ये, भरपूर साऱ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे जशी ही व्हरायटी अवेलेबल आहे तशीच आपल्याकडे लोटन देखील अवेलेबल आहे. मागं पाहू शकता पूर्ण प्लॉट जो भरलेला आहे तो सगळा लोटननी भरलेला आहे मित्रांनो. लोटन आणि मलेशियन ग्रीन डॉर्फ ह्या बुटक्या जातीमधल्या दोन व्हरायटी आपल्याकडे आता अवेलेबल आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या फायद्याच्या असतात त्याच व्हरायटी आपण ठेवतो, कारण आपली नर्सरी ही शासन मान्यता प्राप्त आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपण शेतकऱ्यांचा पहिला विचार करतो, नंतर बाकीचं सगळं. तर शेतकऱ्यांमुळेच आज आपण इथं आहोत. आज एवढी नर्सरी मोठी झालेली ही फक्त आणि फक्त शेतकऱ्यांमुळे झालेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा पहिला विचार केला जातो आणि शेतकऱ्यांना जो फायदा होईल, ज्याच्यामधून फायदा होईल अशाच व्हरायटी आपण आपल्याकडे ठेवत असतो. आपल्याकडे आता बाणवली असेल, ऑरेंज डॉर्फ असेल, TD असेल, DT असेल, ह्या सगळ्या व्हरायटीज मिळतात. पण आम्ही शेतकऱ्यांना सजेस्ट करताना मित्रांनो ही मलेशियन ग्रीन डॉर्फ आणि लोटन ह्या दोनच व्हरायटी सजेस्ट करतो बुटक्या जातीमध्ये, जेणेकरून त्याचं उत्पन्न चांगलं मिळेल, त्याच्यापासून इन्कम चांगलं होईल. आणि ही जर व्हरायटी म्हणाल तुम्ही तर मित्रांनो 20 बाय 20 वरती लागण करायची. एका एकरामध्ये 110 रोपं बसतात आणि 110 रोपांपासून आपल्याला 5 ते 6 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न करून देऊन जातात ही रोपं. आता ही 110 रोपं आपल्याला 5-6 लाख रुपयाचं उत्पन्न कसं करून देतात? आता एका नारळाच्या रोपापासून आपल्याला उत्पन्न किती होतंय तर मित्रांनो 250 ते 300. आपण 300 वगैरे काय पकडणार नाही, फक्त 250 नारळ पकडणार आहे. 250 नारळ इंटू 110 रोपं केली, 27,500 नारळ मिळतात आणि 27,500 नारळ गुणिले 20 रुपये केलं तर स्ट्रेट वे 5.5 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न आपल्याला मिळतं. तर अशा प्रकारे आम्ही जे सांगतो मित्रांनो हे सगळ्यात कमीत कमी लोएस्ट प्राइस पकडलेली आहे आपण. तर ही जशी जशी प्राइस वाढत जाईल तसं तसं उत्पन्न आपलं वाढत जातं मित्रांनो. आता याच्यामध्ये नुसतं नारळ लावून आपण शांत बसायचं नाही, अंतर्गत पिकं देखील घ्यायची आहेत.
20 बाय 20 म्हणजे खूप मोठी जागा आहे आणि त्या जागेमध्ये आपल्याला मसाल्याची रोपं वगैरे लावून अंतर्गत पिकापासून देखील उत्पन्न काढायचं आहे. तर अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. तुम्हाला याच्या पुढचा व्हिडिओ जमिनीमध्ये नारळाचं रोप लावतात कसं आणि ते लावायचं कसं हे सगळी माहिती तुम्हाला देणार आहे प्रॉपर. त्यासाठी तुम्ही हे सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये कशा प्रकारे रोपं मिळतात, कोणत्या क्वालिटीची आणि कशा क्वांटिटीमध्ये रोपं मिळतात, हे सगळं काही त्यांना समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला व्हिजिट करणं शक्य असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. आपली नर्सरी शैलेश नर्सरी, मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. आणि जर व्हिजिट करणं शक्य नसेल तर खाली दिलेल्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा. धन्यवाद.